त्याच पद्धतीने इतर जे तांत्रिक पुरावे आहेत तांत्रिक सीडीआर असेल सीसीटीव्ही पुढे चोवीस आहे मुला आरोपी त्या नवविवाहित महिलेचा पती होता त्याला आपण अधिक सफल चौकशी केली असं त्यांना गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर जे काय पुरावे आहेत याच्या आधारावरती असे निष्पन्न झाले की सदर जो

बनाव केला होता पद्धतीचा उद्देश आहे जेव्हा ती घटना घडलेली तेव्हा असा प्रोजेक्ट झालं होत की दिवसा डोळ्या चोरीच्या उद्देशाने कोणीतरी त्या घरामध्ये शिरलंय आणि ते शिरल्यानंतर त्या महिलेचा चोरी करण्याच्या उद्देशाने तिने काहीतरी रेजिस्ट केलं आणि त्यामध्ये त्या महिलेचा खून करण्यात आला असं ते इनिशियली म्हणजे वाटत होत परंतु जेव्हा आम्ही घटनास्थळी गेलो आणि सगळं बघितलं तेव्हा असं लक्षात आहे की तसा का तो काही प्रकार नाही आहे कारण तिथे जरी थोड्या अताव्यस्त जरी असल्या तरी कुठल्याही प्रकारची चोरी किंवा कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टीला त्या ठिकाणी आम्हाला दर्शन आलेलं नाही त्यामुळे पुढे जेव्हा आम्ही त्याच्याबद्दल अधिक चौकशी केली तर तिच्या घरच्याच इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये निष्पन्न झालं आणि मग अजून सपोज तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तिचा पती माझी मुलगी ही नवस्कार तिचं लग्न होत आणि तिच्या पतीने तिचा खून केला आणि त्यामध्ये आम्ही प्रेस नोटमध्ये पण म्हटलंय की

जो आमचा आरोग्य आहे जो तुम्ही आहे तू बी एस सी झालेला आहे एमबीए शिकलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही जी पहिले एफ आय आर जी घेतली त्या एफ आय आर मध्ये आमचं कंप्लेनर सुद्धा हा शामराव रणपीसे वय वर्ष सव्वीस यांनी माझ्या पत्नीचा कोणीतरी खून केला

इलेक्ट्रिक शॉप त्या पतीने आहे त्याने दिलेला आहे आणि त्या संदर्भाने त्याने आणि त्या महिलेवर कुठल्याही प्रकारचा अत्याचार वगैरे ही घटना घडत असताना झालेला नाही हा आणि आमच्याकडे डॉक्टरचा डॉक्टरचा विम्रा ओके काय काम करू